नमस्कार मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदान योजना, ट्रॅक्टर अनुदानासाठी शासनाकडून आपल्याला 50% म्हणजे जास्तीत जास्त 1,25,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो, यामध्ये प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य असते. तर चला मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवर अर्ज कसा करायचा बघूया.
आपल्याला महाडीबीटी फार्मर ही साईट लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर अर्जदार लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला फार्मर ID प्रविष्ट करून OTP send करून घ्यायचा. नंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होणार आहे. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला आपली वैयक्तिक माहिती पहिलं आपलं कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी जात, श्रेणी, अपंगत्व या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग विचारला जाईल. त्या ठिकाणी तुमची जी कास्ट असेल ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर आपण घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकरण या ठिकाणी बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कृषी यंत्र अवजारा खरेदीसाठी अर्थसहाय्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टर या पर्यायासाठी क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर व्हील ड्राईव्हचा प्रकार निवडा. यामध्ये 2WD आणि 4WD असतं. हे 2WD tractor आहे आणि हे 4WD tractor आहे. तर 2WD या ट्रॅक्टरवरती आपण सिलेक्ट करून घेत आहोत. यानंतर आपल्याला ट्रॅक्टरचा PTO search करायचा आहे. तर या ठिकाणी आपण ट्रॅक्टरचा PTO select करून घेत आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यांत्रिकरण खरेदी करणार नाही या पर्यायावरती टिक करून आपल्याला जतन करा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं झूम केल्याच्या नंतर या ठिकाणी परत घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पहा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून या ठिकाणी पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक छोटंसं नॉमिनल पेमेंट करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी मित्रांनो, अशी पेमेंट रिसिप्ट आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला घटक इतिहास पहा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लागू केलेले घटक यामध्ये आपण क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपण ऑनलाईन केलेल्या अर्जाची पावती दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.